गावठी पिस्टल बाळगणाऱ्यास एक अग्निशस्त्रासह शिताफीने अटक, पासष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत. अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची उल्लेखनीय कामगिरी. कराड शहर पोलीस ठाणे हद्दीत अवैध शस्त्र शोधून कारवाई करण्याबाबत मान्य पोलीस अधीक्षक सातारा श्री समीर शेख व अप्पर पोलीस अधीक्षक सातारा मान्य अंचल दलाल यांनी कराड शहर पोलिसांना दिले होते. त्याप्रमाणे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर, कराड शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मान्य श्री के एन पाटील यांनी अशा अवैध शस्त्रधारकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबतच्या सूचना कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश कड व कर्मचारी यांना दिले होते. त्याप्रमाणे गोपनीय बातमीदार तयार करून अवैध शस्त्रधारकांची माहिती काढण्याचे काम गुन्हे प्रकटीकरण शाखेने सुरू केले आहे. कराड शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मान्य श्री के एन पाटील यांनी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळवली की ओंकार श्रीकांत माने उर्फ के के, राहणार कोष्टी गल्ली, रविवार पेठ, कराड, तालुका कराड हा गावठी पिस्टल बाळगून चोरीची विक्री करण्याच्या इराद्याने वारुंजी फाटा हॉटेल अन्नपूर्णाच्या पुढील बाजूला एन एच फोर हायवे लगत थांबून आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने स्वतः श्री के एन पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश कड तसेच डी बी स्टाफ सर्व तयारीनिशी दोन पंचांना सोबत घेऊन दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अचानक छापा टाकून वारुंजी फाटा हॉटेल अन्नपूर्णाच्या पुढील बाजूस एन एच फोर हायवे लगत थांबून गिराईकाच्या प्रतीक्षेत असलेल्या इसमास तो पळून जात असतानाच झडप घालून ताब्यात घेतले. त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने आपले नाव ओंकार श्रीकांत माने उर्फ के के, वय वर्ष एकवीस, राहणार कोष्टी गल्ली, रविवार पेठ, कराड, तालुका कराड असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेत पॅन्टमध्ये खोचलेल्या एक गावठी बनावटीचे कट्टे वजा पिस्टल असा मुद्देमाल मिळून आला. सुमारे पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल एक अग्निशस्त्रासह मिळून आल्याने सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल आनंदा जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून कराड शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार ब्याण्णव दोन हजार चोवीस भाद शस्त्र कलम तीन पंचवीस म पोका कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे दाखलपात्र व गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस तीन दिवस पोलीस कस्टडी मिळवली आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री रत्नदीप भंडारे हे करीत आहेत. मान्य समीर शेख सो पोलीस अधीक्षक सातारा हे सातारा जिल्ह्यात हजर झाल्यापासून सातारा जिल्हा पोलिसांनी पंच्याण्णव अवैध शस्त्र, एकशे नव्याण्णव जिवंत काडतुसे व तीनशे सत्याऐंशी पुंगळ्या जप्त केल्या असून परराज्यातील तसेच स्थानिक तस्करांचे जाळे नेस्तनाबूत करण्यात यश मिळवले आहे. तसेच कराड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी कराड शहर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यापासून जानेवारीपासून गत सात महिन्यांच्या कालावधीमध्ये आतापर्यंत कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरुद्ध सात कारवाया कराड शहर पोलिसांनी केलेल्या असून सात अवैध शस्त्र जप्त केलेले असून नऊ आरोपींना अटक केली आहे. अशा प्रकारे कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची उल्लेखनीय कामगिरी कराड शहर परिसरातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
यापुढे अवैध शस्त्रांच्या कारवायांमध्ये सातत्य ठेवणार असल्याचे श्री के एन पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड यांनी सांगितले आहे. अवैध शस्त्र बाळगणारे यांवर वचक निर्माण करत असल्याची पावती कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेने दिली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सातारा व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड श्री अमोल ठाकूर, माननीय श्री के एन पाटील सो वरिष्ठ पोलीस निरीक्षक कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस स्टेशन गुन्हे प्रकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, पोलीस हवालदार अशोक वाडकर, अमित पवार, पोलीस नाईक अनिल स्वामी, पोलीस अंमलदार आनंदा जाधव, मयूर देशमुख, अमोल देशमुख, मुकेश मोरे, धीरज कोरडे, संग्राम पाटील, दिग्विजय सांडगे, हर्षद सुखदेव, समीर पठाण, मोहसिन मोमीन, महेश पवार, महिला पोलीस अंमलदार सोनाली पिसाळ यांनी केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा व अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी कराड शहर पोलिसांचे विशेष अभिनंदन केले आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.